नमस्कार, आज मी तुम्हाला पातळ पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी दाखवणार आहे. आपण अर्धा किलोच्या प्रमाणात पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. पोहे भाजताना आकसू नये किंवा मसाले सगळीकडे व्यवस्थित लागावे आणि जसे तसे 15 दिवस कुरकुरीत राहावा यासाठी मी तुम्हाला काही 5 टिप्स सांगणार आहेत. तरी रेसिपी संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा. तुम्ही बघू शकता आपला चिवडा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेला आहे. तो तुम्ही हवाबंद डब्यात जसाचा तसा 15 दिवस ठेवू शकता. इथे मी वजन काटा घेतला आहे. मी तुम्हाला वजनसुद्धा करून दाखवणार आहे. आपण अर्धा किलो पातळ पोहे घेणार आहोत. त्याच्यासाठी बाकी साहित्य किती लागतं ते सुद्धा मी तुम्हाला वजन करून दाखवणार आहे. आपण 250-250 ग्रॅमच्या प्रमाणे 2 वेळा मोजून घेतला आहे. मी इथे 100 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत. 50 ग्रॅम खोबरा घेणार आहे. 50 ग्रॅम चणा डाळ. आपली टीप नंबर 1 म्हणजे गॅस तुम्ही एकदम मंद ठेवा, जास्त कढई गरम नको. कढई गरम झाली तर पोहे लागण्याची शक्यता असते. आणि टीप नंबर 2 म्हणजे आपण कढईत थोडा तेल घेणार आहोत, ज्यामुळे पोहे आपले आकसणार नाही. टीप नंबर 3 म्हणजे आपण पोहे भाजताना 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. इथे मला तेल कमी वाटत होता म्हणून मी 1 चमचा तेल टाकला आहे आणि हलक्या हाताने पोहे भाजून घेणार आहे. पोहे भाजताना वेळ लागेल पण रिझल्ट तुम्हाला 100% भेटेल. आपण पोहे भाजताना मीठ आणि हळद याच्यासाठी टाकले की हळद आणि मीठ सगळीकडे व्यवस्थित समप्रमाणात लागतील. बघू शकता आपला चिवडा किती कुरकुरीत झाला आहे. आता त्याला थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवणार आहोत. इथे मी कढई हलकी गरम करून घेतली आहे. आपले टीप नंबर 4 म्हणजे आपण धने जिरे बडीसोप आधीच भाजून घेणार आहोत. आपण धने जिरे जर एकत्र तळून त्याच्यात हळद वगैरे एकत्र टाकली तर त्याच्यात जाऊन अडकते आणि खाताना ते बरोबर लागत नाही. इथे मी 4 चमचे धने, 2 चमचे बडीसोप आणि 1 चमचा जिरा मंद आचेवर छान सुगंध येईपर्यंत भाजून घेतला आहे आणि त्याला ओबडधोबड वाटून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. हवं तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. इथे मी तळण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत आणि शेंगदाणे छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. शेंगदाणे तळून झाले आहेत, आपण त्यांना काढून घेऊया.
इथे खोबरासुद्धा आपण तळून घेणार आहोत. खोबरासुद्धा आपला तळून झाला आहे, आपण ते सुद्धा काढून घेणार आहोत. आपण भाजलेली चणा डाळ घेतली होती ती सुद्धा आपण तळून घेणार आहोत. आता डाळ पण आपली भाजून झाली आहे, तिला काढून घेऊया. कढीपत्ता पण आपण तळून घेणार आहे. छान क्रिस्पी होईपर्यंत आपण कढीपत्ता तळून घेणार आहेत. इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यांनासुद्धा छान तळून घेणार आहेत. माझ्याकडे मिरच्या तिखट होत्या म्हणून मी कमी घेतल्यात. तुमच्याकडे जर कमी तिखटवाल्या मिरच्या असतील तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य तळून घेतलं आहे. बघू शकता, ना तर पोहे तुटले ना तर पोहे आकसले. आणि त्याला छान मिक्स करून घेऊया. आपली शेवटची 5 नंबरची टीप म्हणजे आपण धने जिरे वाटून घेतले तर त्याच्यावर गरम कडकडीत तेल टाकून घ्या, म्हणजे ते तुम्हाला वेगळी तळून घेण्याची गरज लागणार नाही. हे मिश्रण छान एकत्र करून आपण चिवड्यावर टाकून घेणार आहेत. आणि शेवटी 2 चमचे पिठी साखर टाकून मिक्स करून घेणार आहोत. हलक्या हाताने मिक्स करून घ्या. मला तेल थोडा कमी वाटत होता म्हणून मी आणखीन तेल टाकून घेतलं आहे. तेल जरा कमी झाला तर थोड्या दिवसांनी आपला चिवडा वातड व्हायला लागतो आणि त्याची चव जायला लागते. पण चिवडा बनवण्यासाठी 200 ग्रॅम इतका तेलाचा वापर केला आहे. आता मी तुम्हाला ते वजन करून दाखवते, आपला अर्धा किलो पोह्यांपासून किती चिवडा झाला आहे ते. इथे मी एक ताट ठेवलं आहे, त्याला मायनस करून झिरोवर आणलं आहे. आता बघू शकता तुम्ही अर्धा किलो पोह्यांपासून किती चिवडा झाला आहे ते. 784 ग्रॅम इतका आपला अर्धा किलो पोह्यांपासून चिवडा झाला आहे. बघा किती छान झाला आहे ना. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही चिवड्याची रेसिपी कशी वाटली. बघू शकता आपला चिवडा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झाला आहे. आपण थोडं थोडं करून तेल टाकला म्हणून तेलकटसुद्धा झाला नाही.